स्वागत आहे दोस्ताहो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. इकडे ह्या दादाचा फोन आलता, म्हणे भाऊ कोणच्या बी हालतमध्ये आपल्या पाईपा टाकून दे. या भाऊच्या घरी आल्यावर मित्रांनो पाईप गिप जाबात टाकून घेतले. हे पहा, पाईप गिप सर्व तयार करून घेतले. ह्या भाऊला केला टाटा. SACHIN महाजन यांच्या आधी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता मित्रांनो. आणि चांद गिन आणून सन मंडप गिंडप टाकून सन जाबात असं काम करून दिलं. पायना गिना झुला गुला लावून दिला मित्रांनो. मंडप गिंडप जाबात टाकून घेतला. त्याच्यावर तारपत्री बी टाकून घेतली, कारण की मोसम पाण्याचा होता. पण मोसम बदलल्यावर मित्रांनो कसे हाल पडले पुढे तुम्हाला सांगतो. हे पहा मित्रांनो, मंडप गिंडप सर्व जाबात सारखा टाकावून गेला. हे आपले सहकारी मित्र आपल्या गमत्या घेत होते. हे पहा. तर मित्रांनो, पाणी जास्त ठोक पडल्या कारणाने आपला मंडप आणि थोडेसे पाईप वाकून गेले. हे पहा, जाबात मित्र आपल्या सहकारी मित्र आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपल्याला शेवटून तारपत्री सोडणीच पडली, कारण की तिच्यावर थोडंसं पाणी सांभाळून गेलं. तर मित्रांनो, हे काम झाल्यावर हे पहा, SACHIN महाजनच्या आधी जे जेवण झालं व जाबात सारखं मस्त गुलाबजामुन, लड्डू, पेढा सर्व होतं. आहा, एकच नंबर. स्टँडर्ड महाजन आहे मित्रांनो, यांच्या आधी वाघाचं दूध सोडून सर्वच भेटेन तुम्हाला जाबात सारखं. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या. लाव रे गौशा चांगलं गाणं.
मेरा सर है दुखता,
चलो मैं दबा दूं।
है खाना।